लिंगायत धर्म संस्थापक, जगतज्योती, लोकशाही जनक महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्त बसव ब्रिगेडकडून भव्य शोभायात्रा आज सायंकाळी नांदेड शहरातील शिवहनुमान मंदिर, महात्मा बसवेश्वर नगर, जुना कौठा ते महात्मा बसवेश्वर पुतळा, नवीन कौठा, नांदेड या मार्गावरून भव्य शोभायात्रा मिरवणूक काढण्यात आली. यावेळी बसव ब्रिगेडचे संस्थापक ॲडव्होकेट अविनाश भोसीकर, माजी उपमहापौर तथा शिवसेना जिल्हाप्रमुख विनय पाटील गिरडे यांच्यासह समाज बांधवांची उपस्थिती लक्षणीय होती.
ज्योती, लोकशाहीचे जनक महात्मा बसवेश्वरांची आज जयंती आहे. या जयंतीनिमित्त बसव ब्रिगेडच्या वतीने भव्य अशी मिरवणूक व या ठिकाणी बसव कीर्तनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी अ, राजशेखर शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर तसेच अ, शिवानंद दापशेडकर हे कीर्तनकार हे प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी आमचे बंधू उप माजी उपमहापौर विनयजी गिरडे पाटील इथं आहेत प्रमुख अतिथी म्हणून. त्याचबरोबर ग्रामीण पोलीस स्टेशनचे पी I आदरणीय ओमकांत चिंचोलकर साहेब आहेत, आमचे महेंद्र पाटील काळे आहेत आणि अनेक अ, मान्यवर या ठिकाणी इथं आलेले आहेत आणि भव्य दिव्य बसव जयंती आज नांदेड वासी वासियांच्या वतीने होत आहे आणि मी या निमित्तानं सर्व बसवप्रेमी जनतेला त्या ठिकाणी बसव जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो.